शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे येथे बनावट पुराव्याद्वारे दस्त नोंदीवर मुद्रांक जिल्हाधिकारी यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या पंचतारांकित एम I D C जवळील कारेगाव करडे रोडवरील बाबुळसर गावच्या हद्दीत सौ हेमलता जासूद व श्री बाबासाहेब जासूद यांची शेतजमीन होती. ती विक्री केल्यावर तिचा व्यवहार पूर्ण होण्याआधीच त्या जमिनीवर बेकायदेशीर प्लॉटिंग करत घेणाऱ्याने ती अनेकांना विकल्याचे जासूद यांना समजले. त्यानंतर तातडीने त्यांनी शासन व प्रशासनाकडे कायदेशीर धाव घेत पाठपुरावा चालू केला. त्याला यश देखील आले. ही जमीन घेणाऱ्या व व्यवहारात फसवणाऱ्या हिंदवी डेव्हलपर्सचा मालक श्याम परिमल गावडे यांना आता दंड ठोठवण्यात आल्याचे जासूद यांनी सांगितले. गावडे यांनी विक्री केलेल्या दस्तातील सातबारा हे बनावट असल्याचे, त्यात शेतकरी पुरावा बनावट असल्याचे जासूद यांनी प्रशासनाला दर्शवून दिले. त्यात तथ्य आढळल्यामुळे त्या सर्व दस्तांची सहजिल्हा निबंधक व मुद्रांक जिल्हाधिकारी पुणे ग्रामीण यांनी आता चौकशी लावली आहे. तसा आदेशही काढल्याचे श्री व सौ जासूद यांनी आपला आवाज न्यूज नेटवर्कला माहिती देताना सांगितले. याआधीही आपला आवाजने या प्रकरणाची बातमी प्रसारित केलेली होती. नेमकी कशी झाली जासूद यांची फसवणूक, त्यांच्याबाबत नेमके काय घडले, त्यांनी तमाम जनतेला काय आवाहन केलंय, याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
हिंदवी डेव्हलपर श्याम परिमल गावडे याच्याविरुद्ध आम्ही सविस्तर तक्रार दुय्यम निबंधक यांच्याकडे केली. त्याच्यानंतर शेतकरी नसल्याचा पुरावा असलेले दस्त जेव्हा आम्हाला दिसले तेव्हा आम्ही सविस्तर मुद्रांक जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी स्वरूपाची तक्रार केली. ह्या तक्रारीमध्ये तुम्हाला दिसेल बघा बघा दस्त नंबर त्रेपन्न एकसष्ट दोन हजार एकोणीसचा. ह्या दस्तामध्ये घेणारी एक नंबरची जी व्यक्ती आहे, ह्या एक नंबरच्या व्यक्ती बघा उदाहरण म्हणून तुम्हाला दाखवतो, अंजली उमाकांत कुलकर्णी, मौजे सुदुंबरे, गट नंबर चारशे सहासष्ट. ह्या व्यक्तीने जो सातबारा दस्ताला जोडलेला आहे, ह्या दस्ताच्या सातबाऱ्यामध्ये अंजली उमाकांत कुलकर्णी असे कुठेही नाव दिसून येत नाही. बघा इथे अंजली उमाकांत कुलकर्णींनी इथे सही केलेली आहे बघा, दिसते तुम्हाला. त्यानंतर आम्ही जो ऑनलाईन सातबारा काढला त्या ऑनलाईन सातबाऱ्यामध्ये सुद्धा अंजली उमाकांत कुलकर्णी किंवा कुलकर्णी असं कुठेही नाव दिसून येत नाही. हे सर्व बघितल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी, इथे बघू शकता तारीख, इमिजिएटली याच्यावरती कारवाई करून कार्यालयास अहवाल सादर करावा असा आदेश दुय्यम निबंधक तळेगाव ढमढेरे येथे केलेला आहे. आज रोजी सुद्धा सातबारा आमच्याच नावाने आहे. इथे बघा तलाट्याचा सही शिक्क्यानिशी हा सातबारा दिसतोय जुलै दोन हजार तेवीसचा. आणि जे श्याम गावडेने जे अनधिकृत प्लॉटिंग केलं त्याच्यावरती बघा सरकारने साधारण सहासष्ट लाख साठ हजार रुपयाचा दंड आकारलेला आहे, इथे तुम्ही बघू शकता. हिंदवी डेव्हलपरचे मालक श्याम परिमल गावडे, राहणार वाडेबोल्हाई, पुणे यांनी आमच्या केलेल्या फसवणुकीबद्दल शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे त्यांच्याविरुद्ध चारशे वीसचा गुन्हा दाखल असून गावडे जामिनावर बाहेर आहे.
आम्ही एवढ्यावरच थांबलेलो नाहीये, तर आमचा लढा पुढे चालू ठेवत गावडेंनी जी आमची जमीन परस्पर तीस ते चाळीस लोकांना विकली होती त्या सर्व दस्तांचे आम्ही सखोल अभ्यास केल्यानंतर आम्हाला असे दिसून आले की लिहून घेणाऱ्यांनी शेतकरी असल्याचा पुरावा म्हणून जो सातबारा जोडलेला आहे तो खोटा व बनावट आहे. त्यानंतर आम्ही तात्काळ मुद्रांक जिल्हाधिकारी पुणे यांच्याकडे तक्रार करून याची चौकशी करून दोषीवर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी विनंती केली. त्यानंतर मुद्रांक जिल्हाधिकारी पी एस देशपांडे साहेब यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना दस्तातील खोटे सातबारे दाखवले. त्यांची खात्री पटल्यानंतर याची सविस्तर चौकशी करून अहवाल सादर करावा असा आदेश तळेगाव ढमढेरे येथील दुय्यम निबंधक यांना नुकताच केलेला आहे. अशा प्रकारची फसवणूक सर्वसामान्य जनतेची होऊ नये म्हणून देशपांडे साहेब व तळेगाव ढमढेरे येथील दुय्यम निबंधक पिसाळ साहेब यांना आम्ही विनंती करतो की या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर चौकशी करून दोषीवर फौजदारी गुन्हा दाखल करावा, जेणेकरून अशा प्रकारचे दस्त किंवा अशा प्रकारचे सामान्य लोकांची फसवणूक होणार नाही. येथे सर्वसामान्य जनतेला आम्ही असे आवाहन करतो की शेतकरी असल्याचा पुरावा नसेल तर दस्ताची सरकारी दप्तरी नोंद होणार नाही आणि आपल्या दस्ताची सरकारी दप्तर दप्तरी नोंद झाली नाही तर तुम्हाला जमीनही मिळणार नाही आणि दिलेला सर्व पैसा भामट्या डेव्हलपरच्या घशात जाईल, हे लक्षात ठेवा.